अंगणवाडी सेविका आणि सी आर पी या खऱ्या अर्थाने लाडकी बहीण योजनेचे ब्रँड अँबॅसेडर, महेंद्र थोरवे यांचे प्रतिपादन. कर्जत तालुक्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यांचे सर्व अर्ज एकतीस जुलैपर्यंत भरून पूर्ण करावेत अशी सूचना कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी केली. तर राज्य सरकारच्या महत्त्वाच्या योजनेत जबाबदारीत सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि सी आर पी यांची महत्त्वाची भूमिका ठरणार आहे असा विश्वास आमदार महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केला. यावेळी पुढे मार्गदर्शन करताना आमदार महेंद्र थोरवे यांनी जिल्हा नियोजनची बैठक झाली आणि लगेचच अंगणवाडी सेविका आणि सी आर पी यांची बैठक लावून ही योजना आपल्या तालुक्यात यशस्वी करण्याचे ठरवले आहे. राज्यात ही योजना लोकप्रिय झालेली असताना कर्जत मागे राहणार नाही आणि कोणी या योजनेपासून वंचित राहणार नाही यासाठी प्रयत्न आहे. ही योजना सुलभ व्हावी आणि या योजनेच्या माध्यमातून राज्याने उचललेले मोठे पाऊल आहे. महिला सक्षमीकरण करण्यासाठी ही योजना महत्त्वाची असून महिला या घराचा आधार असतात. सक्षम कुटुंब उभे राहावे यासाठी सरकारने पाऊल उचलले आहेत. ही योजना यशस्वी होण्यासाठी डाटा ऑपरेटर यांना सूचना करून योजना यशस्वी होण्यासाठी ग्रामपंचायत स्तरावर कार्यवाही व्हायला हवी. तीस जुलैपर्यंत तालुक्यातील सर्व महिलांचे अर्ज भरून व्हावा अशी सूचना केली आहे. आता ऑनलाईन प्रक्रिया जलद झाली असून सर्व्हरची अडचण दूर झाली आहे. अठ्ठेचाळीस हजार दोनशे ऐंशी अर्ज भरून झाले आहेत. हा आकडा झपाट्याने वाढवायचा आहे. मुंबईत सी आर पी यांच्या मोर्चात मी स्वतः सहभागी झालो होतो आणि आपल्या मागण्यांचे निवेदन राज्याचे मुख्यमंत्री यांच्यापर्यंत पोहोचवलं आहे. शासनाच्या योजना तळागाळात पोहोचवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावेत आणि भविष्यात तुम्ही सरकारचा महत्त्वाचा भाग ठरणार आहात. आरोग्य विभागाने आशा सेविका यांच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका यांचे बरेच प्रश्न मार्गी लावलेले आहेत. त्यावेळी अन्य सर्व प्रश्न शासनाच्या विचाराधीन असून तुमचे प्रश्न देखील सोडवले जातील असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला. कर्जत पंचायत समिती कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या सभेला कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे, कर्जत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी चंद्रकांत साबळे, आरोग्य अधिकारी डॉक्टर नितीन गुरव, उपअभियंता अनिल मेटकरी, सुजित धनगर, गट शिक्षणाधिकारी संतोष फौंड, प्रकल्प अधिकारी स्वाती चांदेकर, शरीव तांबे, प्रभारी राजू नेमाडे, विस्तार अधिकारी उज्ज्वला भोसले, कक्ष अधिकारी कल्पना सोनवणे, प्रशासन अधिकारी मिलिंद घाटावकर, विस्तार अधिकारी अनिता ढमढरे आदी व्यासपीठावर उपस्थित होते.
आदरणीय राज्याचे सन्माननीय संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी महाराष्ट्राच्या महिला भगिनींसाठी, महिला सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आणलेली आहे आणि या योजनेचा उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण राज्यातून मिळत आहे. कर्जत तालुका हा ट्रायबल भाग आहे आणि यामध्ये मोठ्या संख्येने महिला भगिनी पात्र आहेत आणि या सगळ्या महिला भगिनींना कर्जत असेल, खालापूर असेल, त्यामधील सगळ्या महिला भगिनींना, बऱ्याचशा महिला भगिनींचा लाभ या ठिकाणी पात्र महिला भगिनींना मिळणार आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आमचे चंद्रकांतजी साबळे साहेब आणि आम्ही सगळ्या अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर्स, सी आर पी, ग्रामसेवक या सगळ्यांना या ठिकाणी एकत्रपणे बोलून एकही महिला भगिनी वंचित राहता कामा नये या योजनेपासून. या योजनेचा लाभ प्रत्येक भगिनीला त्या ठिकाणी पात्र भगिनीला मिळावा या दृष्टिकोनातून आम्ही सगळ्या अंगणवाडी सेविकांना आणि सी आर पींना या ठिकाणी तसे सूचना केलेल्या आहेत की आपण लवकरात लवकर या सगळ्या भगिनींचं जे काही ऑनलाईन फॉर्म असतील, ऑफलाईन असतील ते भरून घेऊन ते आपण तहसील कार्यालय असेल, पंचायत समिती असेल तिथपर्यंत पोहोचवावेत, जेणेकरून लवकरात लवकर या महिला भगिनींना या योजनेचा लाभ मिळेल.